भिंतीवरी कालनिर्णय असावे असं म्हणत घराघरात पोहोचणारे अवलिया म्हणजे पत्रकारितेचे नवप्रवर्तक ज्योतिर्भास्कर जयंत शिवराम साळगावकर. हे मराठी पत्रकार, ज्योतिषतज्ज्ञ, लेखक व उद्योजक म्हणून प्रख्यात होते. दैनिक लोकसत्तामध्ये शब्दकोड्यांच्या विभागात सहसंपादक म्हणून त्यांनी काम केले. तिथे त्यांनी जबरदस्त क्रिएटिव्हिटी दाखवली. प्रवेश फी, बक्षिसे, विविध पारितोषिके यामुळे व्याप वाढला आणि शब्दकोडे कोड्यांची लोकसत्ता म्हणून प्रसिद्ध झाले. विविध वर्तमानपत्रांमध्ये त्यांच्या ज्योतिष, धर्मशास्त्र आणि इतरही लेखांचा समावेश होतो. त्यांची एकूण लेखन संख्या 2000पेक्षाही जास्त आहे. 1973मध्ये त्यांनी कालनिर्णय हा वार्षिक दिनदर्शिकेच्या प्रकाशनात सुरुवात केली. हा प्रसिद्ध ब्रँड 9 भाषांमध्ये प्रसिद्ध झाला, तर फक्त मराठीमध्ये 48 लाख प्रतींचा खप झाला. जगातील सर्वाधिक विकला जाणाऱ्या प्रकाशनापैकी एक. पत्रकारितेसोबतच ते समाज, धर्म, सांस्कृतिक कार्यक्रम, सार्वजनिक गणेशोत्सव, नाट्य अशा अनेक गतिविधींमध्ये सक्रिय होते. अशा या क्रिएटिव्ह व्यक्तिमत्वाच्या पत्रकाराला सलाम. तुम्हालाही असंच क्रिएटिव्ह पत्रकार व्हायचं असेल तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा.